त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पुर्व रांगेत पिसाळलेल्या कुत्र्यांचा 10 ते 12 जणांना चावा. नगर परिषद कर्मचाऱ्यांनी शिताफीने पकडले. रविवारी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान एक पिसाळलेले कुत्रे दर्शन रांगेत शिरून त्याने सुमारे 10 ते 12 भाविकांना चावा घेतला. यामध्ये दक्ष सुनील राठोड वय 7 राहणार भोपाळ, मध्य प्रदेश, अक्षदा रवींद्र कोरडे वय 20 हिरावाडी, चैतन्य भालेकर वय 12 अंधेरी, तेजस राजकुमार तिवारी वय 4 राहणार कानपूर, उत्तर प्रदेश, मनुष महेश सायला वय 8 तेलंगणा, साई सतीश गर्जे वय 6 राहणार जळगाव, नेहा प्रकाश गायकवाड 17 राहणार त्र्यंबक या सर्व रुग्ण त्र्यंबकेश्वरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे एक एक इंजेक्शन देण्यात आले, पण कुत्रं पिसाळलेले असल्याने सीरमचे ह्युमन इम्युनोग्लोबिनचे इंजेक्शन किमती असल्याने कदाचित जिल्हा रुग्णालयात असण्याची शक्यता नसल्याचे डॉक्टर सुशील कुमार शिंदे यांनी सांगितले आणि हे इंजेक्शन घेणे गरजेचे असल्याचेही ते म्हणाले. सर्व रुग्णालयात नाशिकला पाठवण्यात आले. सध्या त्र्यंबकेश्वर रुग्णालयात एकही रुग्ण नाही. दरम्यान ही खबर नगर परिषद कर्मचाऱ्यांना समजताच त्यांनी दोरीला फास टाकून पिसाळलेल्या कुत्र्यास शिताफीने पोत्यात पकडले. अन्यथा सायंकाळी खंडेराव महाराज यात्रेची मानाची काठी व खंडेराव महाराजांची पालखी मिरवणुकीत सामील असलेल्या अनेक लोकांना ते चावले असते व अनर्थ झाला असता. सध्या भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून शहरातील नागरिकांवर भुंकणे, चावणे तसेच रात्री बेरात्री शहरात येणाऱ्या भाविकांवर भुंकणे, चावा घेणे सर्रास सुरू आहे. यावेळी पालिका मुकादम भाऊराव सोनवणे यांनी सांगितले की गावात अद्याप अजून 8 ते 10 कुत्री पिसाळलेली आहेत, पण आता कुत्र्यांना मारून टाकण्यात मनाई असल्याने आम्ही काही करू शकत नाही. सध्या त्र्यंबकेश्वर शहरात अशा मोकाट कुत्र्यांचा झुंडी गल्लीबोळातून पळत असतात. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.